चला तर नादखुळा रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे नाश्त्यासाठी झटपट आणि चवीला एकच नंबर असा उपमा किंवा उपीट. त्यासाठी रवा मी घेतला आहे भाजून आणि इथे मी घेते उडदाची डाळ घेतली. हरभऱ्याची पण घेतात, पण मी सध्या उडदाची डाळ घातली. याच्याने खूप छान टेस्ट येते. ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला उडदाची डाळ भाजून घ्यायची.
इथे मी उडदाची डाळ घेतली, त्याला ब्राऊन कलर आले.
त्याचबरोबर इथे मी हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर आणि मोहरी आपल्याला उपम्यासाठी लागणार आहे.
आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला भाजून काढायचे साईडला. हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता.
इथे तेल गरम झाले आपल्या.
इथे तेल गरम झाले आपलं.
मोहरी घेतली मी. मोहरी तडकली की आपण इथे मिरची ॲड करायची.
मोहरी घेतली मी. मोहरी तडकली त्यानंतर आपण इथे मिरची ॲड करायचं आहे.
आधी मोहरीला आपल्याला चांगलं तडकू द्यायचं, त्यानंतरच मिरची ॲड करायची, गडबड करायची नाही.
मोहरीला तडकू द्यायचं आहे, कारण कच्ची राहिली ना तर त्याचं टेस्ट छान नाही लागत.
मोहरी कचकच लागते नाही तर.
त्याचबरोबर इथं कढीपत्ता ॲड केला आहे मी.
कढीपत्ता ॲड केला इथे आपण. त्यानंतर कांदा, चिरलेला कांदा ॲड केला आहे.
त्यानंतर कांदा घेतला आहे बारीक चिरून. 2 कांदे घेतलेत मी.
व्यवस्थित भाजून घ्यायचं आपल्याला. गॅस बारीक ठेवायचा आहे, मोठा नाही ठेवायचा.
उपीटाला जरा कांदा जास्त लागतो.
मीठ घेतलं इथे मी थोडंसं, जेणे की आपला कांदा करपणार नाही आणि छानपैकी भाजला जातो मीठ घातलं की.
त्याचबरोबर इथं मी मीठ घातले. मीठ थोडंसं घातले, कारण आपल्याला कांदा करपत नाही मीठ घातल्यावर.
हे पहा,
आपल्याला 1-2 मिनटं भाजून घ्यायचं आहे. जे आपण उडदाची डाळ भाजून घेतली ती इथे ॲड करायची आहे.
उडदाची डाळ जी आपण ब्राऊन कलरपर्यंत येईपर्यंत म्हणजे भाजून घेतली होती थोडीशी, ती इथे आत्ता ॲड करायची आहे कांदा भाजताना.
उडदाची डाळ खूप छान लागते उपीटमध्ये. तुम्ही ट्राय करा जर तुम्ही घालत नसाल.
उपीटचा वास खूप छान येतोय.
त्याचबरोबर इथं हरभऱ्याची पण डाळ ॲड करू शकता तुम्ही.
इथे पाणी ॲड करते आता.
मी सध्या आता फक्त उडदाची केली.
एक तांब्या भरून मी पाणी घेतलं इथे.
त्यानंतर इथं मी पाणी ॲड करते. पाणी आपल्याला व्यवस्थित म्हणजे जेवढा आपला रवा आहे ना तेवढं पाणी घ्यायचं आहे आपल्याला.
जेवढा आपला रवा आहे त्याच हिशोबाने पाणी ॲड करायचं आहे. जास्तही नाही आणि कमीही नाही.
कसं पाण्यावर डिपेंड आहे आपलं उपीट चिकट होणं किंवा असं घट्ट गाठी.
बारीक कोथिंबीर चिरलेली आहे ती ॲड केली आणि चवीपुरतं मीठ ॲड केले.
पाणी बरोबर ठेवलं ना तर व्यवस्थित होतं.
एक लिंबू घेतला आहे.
त्यासाठी ते मी एक लिंबू घेतला आहे.
उपीट म्हणलं तर लिंबू पाहिजेच.
लिंबू पाहू शकता तुम्ही, एकदम रसरशीत आहे.
लिंबूच्या विना उपीट म्हणजे अजिबातच नाही.
उपीटाला लिंबू घातल्याशिवाय चवच येत नाही.
टेस्ट लिंबू असलं तरच उपीट भारी लागतं.
उपीट म्हणजे त्याला लिंबू पाहिजेच. एका वाटीमध्ये आपण लिंबूचा रस पिळून घ्यायचा आहे, जेणे की बी कसं आपण डायरेक्ट पिळायला घेतलं ना त्यातली एखादी तरी बी त्यात पडते.
एक लिंबू घेतला आहे मी इथे आणि बी काढले त्याला. व्यवस्थित हलवायचं आहे. आपल्याला पाण्याला उकळी आली आहे.
त्यामुळे आपण इथं साईडलाच पिळून मग त्यात ॲड करायचं आहे.
आता आपण इथे रवा ॲड करायचा आहे.
इथे मी साखर घेतली थोडीशी.
त्याआधी इथे मी थोडीशी साखर ॲड केली. साखरेमुळे ना इतकं छान टेस्ट येतं ना उपीटला, खूप छान.
आपल्याला पाण्याला उकळी आली आहे.
एकदा ट्राय करा, मग तुम्हाला माहिती पडेल.
आता इथे आपण रवा ॲड करायचा आहे.
रवा ॲड केला आहे आपण.
व्यवस्थित हलवायचं आहे, जेणे की त्याच्या गाठी होत नाहीत.
व्यवस्थित हलवायचं आहे रव्याला, जेणे की गाठी होणार नाही. आणि लगेच आपण एक प्लेट झाकून घ्यायचं आहे.
लगेच झाकून घेतलं आपण इथे.
2च मिनटं झाकून ठेवायचं आहे.
1-2 मिनटासाठी झापलं होतं.
चला तर आपला उपमा रेडी झाला आहे खायसाठी.
पहा आपलं एकदम मऊ लुसलुशीत चवीला एकच नंबर असा उपमा रेडी झाला आहे.
पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे दिसायला, मऊ आणि असा लुसलुशीत, तोंडात घालताच विरघळणारा असा उपमा आपला रेडी आहे.
तोंडात घालताच विरघळणारा असा उपमा आपला तयार झाला आहे.
चला तर आता प्लेटिंग करूया आपण.
चला आता प्लेटिंग करूया.
पाहू शकता तुम्ही, दिसायला एकच नंबर आहे. बघूनच पोटात भरतं आणि तोंडाला पाणी सुटत आहे.
एकच नंबर आहे दिसायलाही आणि खायलाही. बारीक कोथिंबीर चिरली आहे ते मी वरून घेत आहे.
वरून कोथिंबीर चिरून टाकली मी.
त्यावरती लसूण शेवची
त्याचबरोबर इथे वरती लसूण शेव घेतलाय मी. एकच नंबर.
बघताय तुम्ही, खूप छान टेस्ट येते. लसूण शेवमुळे तर अजून जरा टेस्टी होते.
टेस्ट आणि दिसायलाही. चला तर तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटू पुढच्या.